नमस्कार, Guruchya batmyanमध्ये मी तुमचं मनापासून स्वागत करतो. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना या अनुषंगानं आज साताऱ्यामध्ये महिलांच्या मेळाव्याचं आयोजन करण्यात आले आहे. या मेळाव्यामध्ये सुमारे पन्नास हजार महिलांचा सहभाग होणार असल्याची माहिती प्रशासनाकडून देण्यात आली आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे तसेच उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस तसेच अजितदादा पवार अशी सर्व मंडळी या कार्यक्रमाला उपस्थित राहणार असल्याची माहिती आहे. आज सकाळी सातारा एस टी स्टँड परिसरामध्ये मोठ्या संख्येमध्ये नागरिकांची गर्दी जमा झाली, प्रवाशांची गर्दी जमा झाली. या अनुषंगाने ही गर्दी का आहे हे पाहिलं असता तिथं अशी गोष्ट लक्षात आली की मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेसाठी या सातारा आगारातील बहुतांश साधारणतः चारशे एसट्या या राखीव ठेवण्यात आलेल्या आहेत की ज्या एसट्यांमधून मुख्यमंत्र्यांच्या सैनिक स्कूल येथील होणाऱ्या कार्यक्रमामध्ये या लाडक्या बहिणींना ने आण करण्याची सुविधा ठेवलेली आहे. दुर्दैवाने ही गोष्ट घडत असताना याबाबत मुंबईकडच्या प्रवाशांना तसेच बाहेरगावून आलेल्या प्रवाशांना माहिती नसल्यामुळं आज सातारा एस टी स्टँड परिसरामध्ये त्यांची एकच गर्दी जमा झाली. आम्हाला आमच्या गावाला जायला एसट्याच उपलब्ध नसल्यामुळे त्यांची चांगलीच तारांबळ उडाली. एका बाजूला जिल्हा प्रशासन मुख्यमंत्री येणार दौऱ्यामध्ये असल्यामुळं कार्यक्रमामध्ये मशगूल असताना दुसऱ्या बाजूला सातारा एस टी स्टँड परिसरामध्ये प्रवाशांचे हाल होत आहेत. प्रवाशांच्या सेवेसाठी हे ब्रीद वाक्य घेऊन सातारा एस टी महामंडळच नव्हे तर एस टी महामंडळाचं महाराष्ट्र राज्यातील सर्वच ठिकाणी ज्या ज्या ठिकाणी लाडकी बहीण हा मुख्यमंत्र्यांच्या लाडक्या बहिणीचा जो कार्यक्रमाचा मेळावे आयोजित होत आहेत या ठिकाणी एस टी महामंडळाच्या सर्व बसेसचा वापर केला जात असल्याची धक्कादायक माहिती समोर येत आहे. खरं तर सातारा शहरामध्ये देखील या संदर्भात गोंधळ उडाला नसता, पण उद्या आहे रक्षाबंधन. खऱ्या अर्थानं रक्षाबंधनाच्या निमित्तानं विविध ठिकाणावरून भाऊ आपल्या बहिणीसाठी आलेले आहेत. काही नातेवाईक घरामध्ये कुणाचं तरी निधन झालं म्हणून आलेले आहेत. अशा अडचणीच्या स्वरूपामध्ये असलेल्या नागरिकांची, ग्रामस्थांची विशेषतः अडचण होत आहे. प्रश्न हा आहे की यासाठी पर्यायी व्यवस्था काय किंवा यासाठी पर्यायी व्यवस्था का केली नाही? वास्तविक स्वरूपामध्ये जिल्हा प्रशासनाच्या माध्यमातून करण्यात आलेल्या करण्यात येत असलेल्या नियोजनामध्ये या उद्भवणाऱ्या अडचणीचं निराकरण केलं होतं का? केलं असेल तर ते कशा पद्धतीने केलं आहे आणि जर केलं नसेल तर या सर्व झालेल्या गैरसोयीला जबाबदार कोण, असा प्रश्न सातारा उबाठा गटाचे जिल्हा प्रमुख सचिन मोहिते यांनी विचारला आहे. सातारा एस टी महामंडळाच्या मध्यवर्ती बस स्थानकामध्ये त्यांनी येऊन प्रवाशांच्या झालेल्या गैरसोयीबद्दल एकूणच प्रशासनावरती ताशेरे ओढले आहेत.
महाराष्ट्र शासनानं आज सातारा शहरामध्ये लाडली बहिणा योजना अंतर्गत महिलांचा काहीतरी मेळावा घेतलेला आहे. या महिलांना, हजारो महिलांना, लाखो महिलांना गोळा करायसाठी शासनाने एक अभिनव कल्पना राबवलेली आहे. आपल्या सोयीसाठी, फक्त आपल्या सोयीसाठी, आपला उदो उदो करायसाठी, स्वतःचा उदो उदो करायसाठी फक्त या अशा प्रकारच्या भानगडी हे लोक कशा करतात त्याचा हा जिवंत पुरावा आज आपल्या समोर आहे. या ठिकाणी बस डेपोमध्ये सातारा जिल्ह्यातल्या चारशेहून जास्त गाड्या, हे डीसींनी सांगितलेला आकडा आहे, हा जिल्हाधिकाऱ्यांनी बहिणींना आणायसाठी, कार्यक्रमांना आणायसाठी बुक केलेल्या आहेत. ठीक आहे, तुम्ही चारशे नाही, सगळ्या डेपोतल्या अख्ख्या जिल्ह्यातल्या गाड्या बुक करा, आमचं काही म्हणणं नाही. आमचं म्हणणं काय आहे की ज्यावेळेस तुम्ही ह्या गाड्या बुक करता त्यावेळेस त्या समोरच्या दुसऱ्या दिवशीच्या फेऱ्या ज्या तुमच्या रद्द होणार आहेत, ह्या रद्द होणाऱ्या ज्या फेऱ्या आहेत या बाबतीत तुम्ही सामान्य लोकांना कशा प्रकारे जागृत केलेलं आहे? मग हे तुमचं काम नाही का? जिल्हाधिकाऱ्यांनी ज्यावेळेस एवढ्या बसेस बुक केल्या तेव्हा जिल्हाधिकाऱ्यांनी एखादी पत्रकार परिषद घ्यायला पाहिजे होती की ह्या ह्या गाड्या बाबा आम्ही बुक केलेल्यामुळे दुसऱ्या दिवशी सकाळपासून ह्या ह्या गाड्या त्या ठिकाणी जाणार नाहीयेत. हे साधी सिंपल गोष्ट आहे. डीसी असतील, डीएम असतील, या लोकांनी पत्रकार परिषद घेऊन सांगायला पाहिजे होतं, म्हणजे यांच्यावरती कुणी अवलंबून राहणार नाही. आज सकाळी मुंबईवरनं काही लोक या ठिकाणी आम्हाला आलेले भेटले, आता त्यांची बाईट पण आहे आपल्याकडे. त्या लोकांनी सांगितले की ते एका मैतासाठी आलेत, सकाळी साडेपाच वाजल्यापासून बस स्टॉपवर थांबलेत, अजून त्यांच्या गावची गाडी लागली नाही, ती साडेसहा पावणे सातला गाडी लागते. मग ही जी गैरसोय पब्लिकची तुम्ही करताय याला पण जबाबदारी तुम्ही फिक्स केली पाहिजे ना, याची जबाबदारी कोण घेणार? बरं, या बाबतीत त्यांना प्रश्न विचारला असता आमच्याबरोबर एक सिनियर पत्रकार होते जगताप, यांना सुद्धा धक्काबुक्की केली या लोकांनी, शिवीगाळ केली. अजित जगताप सारखा एखाद्या सिनियर पत्रकाराला जर असं होणार असेल तर मग सामान्य माणसाची काय अवस्था आहे? या सागर रायते आमच्या तालुका प्रमुखांनी त्यांना विचारलं की तुम्ही बसेस का बंद केल्यात, तर एक जबाबदार अधिकारी त्यांना म्हणतो हे इथं विचारायचं नाही, डायरेक्ट जाऊन जिल्हाधिकाऱ्याला विचारा. कसली मगरुरीची भाषा करताय तुम्ही? लोकांच्या सेवेसाठी काम करता ना, तुम्हाला जमत नाही तुम्ही लेखी तक्रार पोलिसांना कळवा, त्यांना बोलवून घ्या, पोलीस प्रशासन बघेल कायदा सुव्यवस्था कशी. पण हे सगळं शासनाचं फसवं धोरण आहे. इथं तुम्ही प्रत्येक गोष्टीसाठी फक्त सामान्य लोकांना वेठीस धरता. एक दिवस ही सामान्य जनता तुम्हाला रस्त्यावर आणल्याशिवाय राहणार नाही, एवढंच या ठिकाणी सांगतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.